सांगलीतील माधवनगर रोडवर असणाऱ्या चिंतामणी नगर येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम अनेक महिन्यापासून रखडले. ठेकेदाराला पंधरा ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मात्र त्यापूर्वीच प्रशासनाने जुना उदगाव रोड येथील पुलाचे काम सुरू करण्यासाठी सदरचा मार्ग बंद करण्याची सूचना दिली आहे. यावरून आता सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि व्यापारी आक्रमक झालेत. सदर माधवनगर पुलाचे काम अनेक महिन्यापासून रखडले आहे. ठेकेदाराचा मनमानी कारभार सुरू आहे. यावर प्रशासन, लोकप्रतिनिधी यांचा अंकुश नाही. येत्या एकतीस जुलैपर्यंत जर या पुलाचे काम पूर्ण करून हा पूल वाहतुकीसाठी खुला होत नाही तोपर्यंत इतर पुलांचे काम सुरू करू नये, अन्यथा एकतीस जुलै रोजी रेल्वेच्या अधिकाऱ्यावर चाबूक खोडा फोडा आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला आहे.
माधवनगर रोडवरील रेल्वे उड्डाणपूल हा एकतीस तारखेपूर्वी पूर्ण करून सुरू करा. तोपर्यंत सांगली जिल्ह्यातील वसगडे असू दे, कृपामाईजवळील जो रोड पूल आहे तो असू दे किंवा पंचशील नगर येथील पूल असू दे, एकाही पुलाचं बांधकाम आम्ही त्या ठिकाणी चालू करू देणार नाही. ते बांधकाम आम्ही जाऊन त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून बंद पाडणार असा इशारा या आज या ठिकाणी माधवनगर रोडवरील जो रखडलेला पूल आहे, या चोवीस कोटी रुपयाच्या पुलासाठी या भागातल्या व्यापाऱ्यांचं, जनतेचं, उद्योगपतींचं एक हजार कोटीपेक्षा अधिक नुकसान झालेलं आहे. यांनी मुदतवाढ न मागता या ठेकेदाराला ह्यांनी मुदतवाढ दिलेली आहे. या मुदतवाढ जी दिली आहे त्या मुदतीत ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान होते त्यांना नुकसान भरपाई कोण देणार? राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू आहे. या भागातून जाणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी सरकारला धारेवर धरून हा पूल, रखडलेला पूल हा ताबडतोब सुरू केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. जर हे केलं नाही तर एकतीस पूर्वी जुलैपूर्वी हा पूल जर सुरू झाला नाही तर हातात हंटर घेऊन त्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांना हंटर फोड आंदोलन आम्ही हाती घेणार आहे असा इशारा या ठिकाणी मी देतो.
अगोदरचं आंदोलन आपण श्राद्ध घालण्याचं जे केलं, साधारण आज एक महिना झाला या गोष्टीला. तो आपला प्रयत्न होता की लोकांचा ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात येऊन त्या कामाला चालना मिळावी आणि लवकरात लवकर सर्व नागरिकांची, लोकांची, व्यापाऱ्यांची ह्या हालापेष्टातून मुक्तता होईल अशी आशा बाळगून आम्ही ते आंदोलन केलेलं होतं. दुर्दैवानं एक महिना झाल्यानंतर सुद्धा त्या कामाला हवी तशी गती नाही आणि अजूनही रेल्वे प्रशासन असू दे, राज्य प्रशासन असू दे किंवा लोकप्रतिनिधी असू देत, या गोष्टीकडे गांभीर्यानं बघत नाही असं वाटल्यामुळं आज पुनश्च एकदा परत हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोकांना कदाचित या गोष्टीकरता आंदोलनाला उतरावं लागेल, त्याशिवाय ह्या गोष्टीला पूर्ण पूर्णता येणार नाही असं वाटतंय. म्हणून हा परत एकदा प्रयत्न आहे आमचा की ह्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघून ठरलेल्या वेळेत पुलाचं काम हे व्हावं, त्याशिवाय बाकीच्या कुठल्याही पुलाचं कामाला प्रशासनाने हात घालू नये ही आपल्या मार्फत मी ह्या लोकांना एक हे करतो, आवाहन करू इच्छितो. एवढं बोलून.